की मित्रांनो, जेवढे पण हुशार शेतकरी होते कांद्या क्षेत्रामध्ये, तर सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम असा झाला की जे लोक म्हणत होते की बाबा आम्हाला खूप कांदे क्षेत्रातलं कळतं आणि आम्हाला कांदे क्षेत्रातलं समजतं पण, असे सगळे हुशार शेतकरी कांद्यामध्ये फेल गेले.
हां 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 फेल गेले, बरोबर सर.
त्याचं मुख्य कारण असं होतं, मी तर असं ऐकलं की सर तुम्ही एक पण तणनाशक नाही मारलं.
नाही नाही सर, मी तणनाशकच्या अं, म्हणजे घरी आणलं होतं तीन बॉटल, मी ह्याशा माघारी देऊन टाकल्या, माघारी दिल्या, नाही बोललो मारायचं.
हा हा माघारी दिल्या. तुम्हाला तर बरेच सल्ले मिळाले असतील ना?
हो हो भेटले, तणनाशक मार, असं होईल तसं होईल, म्हणलं नाही.
हा हा
म्हणलं एकदा मी शपथ खाल्ली की एस सी टी वैदिक शिवाय दुसरं काहीच वापरायचं, भले माझं फेल गेलं चालेल, फेल तर जाणार नाही ह्याची मला गॅरंटी आहे शंभर टक्के, पण बोललो नाही वापरायचं, बोललो मी देऊन टाकलं माघारी, पण ते वापरायचं नाही बोललो.
हा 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 अहो महाराष्ट्रातला शेतकरी सर थोडंसं आपल्याला इथं बसल्यानंतर काय कदाचित कॉमेंट करू शकतो खाली की तणनाशक पण नाही मारलं.
हम्म. तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्यांनी इथे यावं, बघावं आणि मग सांगावं की तुम्ही ह्याच्यावर तणनाशक मारलं का नाही.
हा हा हा
आणि हे लॅबमध्ये मी म्हणतो कांदा घेऊन जाऊन चेक करायचं, एक जरी तणनाशक किंवा एक जर केमिकलचा जर दाणा जर टाकला असेल तर कुठेही नेऊन दाखवा त्यांनी, हे तर एवढी खात्री सर.
एवढी खात्री.